महाराष्ट्रातील अग्रगण्य पतसंस्था समता पतसंस्था. विश्वास आणि सुरक्षितता म्हणजेच समता. ठेव ठेवा समतात, रहा बिनधास्त. 91.71% ठेवीदारांच्या ठेवी पूर्णपणे सुरक्षित. समता पतसंस्था, कोपरगाव. कोपरगाव तालुक्यातील शेतकऱ्यांच्या कृषीधनावर डल्ला मारणाऱ्या टोळीचा तालुका पोलिसांनी पर्दाफाश केला असून सोयाबीन चोरांना तालुका पोलिसांनी मोठ्या शिताफीनं गजाआड केलं असून त्यांच्याकडून ब्राह्मणगाव शिवारातून चोरी केलेल्या 39 गोण्या सोयाबीन हस्तगत करण्यात आले आहे. सदर गुन्ह्यातील 3 आरोपींना ताब्यात घेण्यात आलं असून फरार आरोपींचा शोध सुरू आहे. अमोल वाल्मिक दंडवते वय 25 वर्षे राहणार दंडवते वस्ती 3 चारी तालुका कोपरगाव, अमोल रामदास आहे राहणार 3 चारी तालुका कोपरगाव, श्रीकांत विलास चौरे राहणार खडकी तालुका कोपरगाव, शुभम उर्फ शुभम रमेश भालेराव राहणार खडकी तालुका कोपरगाव असे आरोपींची नावे आहेत. नूतन पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी नुकताच पदभार स्वीकारला असून त्यांनी कृषीधन चोरणाऱ्या चोरांच्या मुसक्या आवळल्याने सर्वत्र त्यांचं कौतुक होत आहे. सदरची कौतुकास्पद कामगिरी पोलीस निरीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर वैभव कलू बर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिर्डी विभाग शिरीष वमने यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संदीप कोळी, पोलीस उपनिरीक्षक महेश कुसारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अशोक आंधळे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुरेश गागरे, पोलीस कॉन्स्टेबल रशीद शेख, राघव कोतकर, रमेश झडे, अमोल फटांगरे, पोलीस नाईक सचिन धनाड, नेमणूक सायबर सेल श्रीरामपूर यांच्या पथकानं केली आहे.
कोपरगाव पोलीस ठाणे येथे जानेवारी महिन्यामध्ये एका शेतकऱ्याच्या शेतातून म्हणजे राहत्या घरातून 39 पोते सोयाबीनची चोरी करण्यात आलेली होती. त्यातील 2 आरोपी हे शिर्डी पोलीस स्टेशन, राहता पोलीस स्टेशन येथे अटक करण्यात, शिर्डी पोलीस स्टेशन येथे अटक करण्यात आलेले होते. त्या आरोपींचा आपण आमच्या गुन्ह्याच्या अनुषंगाने ताबा घेतलेला होता आणि त्यांच्याकडे तपास करता त्यांनी उडवाउडवीची उत्तर दिलेली होती आपल्या पोलीस स्टेशनला तपासादरम्यान. परंतु पोलीस स्टेशनकडील आमचे पोलीस अंमलदार व अधिकारी यांनी तांत्रिकदृष्ट्या त्याची तपासणी करून पडताळणी करून यातील जे फरार आरोपी होते त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. आणि आमच्याकडील गुन्हा रजिस्टर नंबर 2/24 या गुन्ह्यामधील चोरीस गेलेला 39 पोते सोयाबीन हा 100% हस्तगत करण्यात आलेला आहे. सदर गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये पोलीस स्टेशनकडील पोलीस उपनिरीक्षक कुसारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आंधळे, त्याचबरोबर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक गागरे, पोलीस शिपाई रशीद शेख, कोतकर, झडे, अमोल फटांगरे या सर्वांनी चांगला काम केलेलं आहे. आणि मान्य पोलीस अधीक्षक त्याचबरोबर ॲडिशनल सर आणि DYSP sir यांच्या मार्गदर्शनाखाली सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
निर्भीड कोपरगाव न्यूज, योगेश डोखे, कोपरगाव.